मेथीची भाजी खायला आवडत नाही, पालक तर अजिबात आवडत नाही, फळभाजी नको, उसळ तर नकोच नको, अशा खूप सारे नाटकं आणि तक्रारी असतात. तर त्या तक्रारींचं एक वेगळं सोल्युशन तुमच्यासाठी आणलं आहे. चार चार डब्याच्या भाज्या आहेत अतिशय सोप्या पद्धतीने. बरं, पालक नुसतं खायला आवडत नसेल ना तर त्यात काय बदल करू शकतो, श्रावणी घेवड्यात काय बदल करू शकतो, अशा सगळ्या व्हेरिएशन्सप्रमाणे 10 मिनिटात तयार होणार आहे या भाज्या आहेत. नमस्कार, मी मधुरा, Madhurasrecipe Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. मस्त चमचमीत भाज्या करतोय आणि बऱ्याच भाज्यांमध्ये पालक घातलाय का नाही किंवा हे घातलंय का नाही, ते घातलं का नाही हे कळणारही नाही. बरं, मी काय म्हणते, डब्याच्या रेसिपी तर बघूच यात, पण तुमच्या खास आग्रहाखातर हे पुन्हा आणखी एक नवीन उत्पादन तुमच्याकरता घेऊन येतोय, तुमच्या सोयीकरता घेऊन येतोय. काय असेल कमेंट करून नक्की गेस करा. आणि आनंदाची बातमी म्हणजे यावेळेस आपण 5 लकी विनर्स काढणार आहोत. त्यामुळे काय असेल या ओढणीच्या खाली पटापट कमेंट करून गेस करा. या शुक्रवारी दुपारी बरोबर 1 वाजता मधुराज रेसिपी मराठीवर लाईव्ह येऊन, त्यामुळे शुक्रवारी दुपारी 1 वाजता लाईव्ह बघायला नक्की या. आणि प्रॉडक्ट काय असेल कमेंट करून गेस करा. तर 1 चमचा 1 टेबलस्पून तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं. आता यामध्ये फोडणी घालूयात. सगळ्यात आधी जिरं. जिरं छान फुललं की लगोलग बारीक चिरलेला लसूण आणि सुकी लाल मिरची मिसळून घेऊयात. लसूण आहे ना मस्त असा खरपूस सोनेरी रंगावर तळून घ्यायचा. बघा, मस्त असा खरपूस सोनेरी रंग लसणाला आला. आता यामध्ये धुवून बारीक चिरलेला पालक घालूयात. अर्धी गड्डी पालक मी इथे घेतलाय. पालक आहे ना 5 मिनिटात शिजतो, त्यामुळे फक्त तेलावर परतून घ्यायचा असा मिसळत छान असा फोडणीमध्ये मिसळून फक्त घ्यायचा पालक. बघा लगोलग शिजतो. चला पालक आहे ना बघा जेमतेम 2 मिनिटं झालेत. आता काय करूयात, यामध्ये थोडासा लिंबाचा रस घालूयात. लिंबाच्या रसामुळे काय होतं, पालकातलं जे लोहतत्व आहे ते शोषून घ्यायला मदत होते आणि त्याच सोबत त्याला छान असा हलकासा आंबटपणा पण ॲड होतो. लिंबाच्या रसाऐवजी थोडं दही घातलं तरी हरकत नाही. आता आणखी 2-3 मिनिटं परतून घेते. नुसतं असं लसणावर परतलेला पालक आहे ना माझ्या मुलांना प्रचंड सॅलड म्हणून खायला आवडतो, छान लागतो. चला पण आपण भाजी करूयात. तर आता यावर हे बघा छान पालक शिजलाय, यावर उकडलेल्या बटाट्याच्या फोडी करूयात आणि त्या घालूयात. हातानेच फोडी करते, त्याची चव छान लागते, चुरलेल्या बटाट्याची चव छान लागते. बटाटा चुरून घातला की यावर मसाला घालूयात. मसाला बटाट्यावरच घाला म्हणजे बटाट्याला रंग छान येईल. हा गरम मसाला मी घातला, लाल तिखट अर्धा चमचा, थोडीशी हळद, चवीपुरतं मीठ.
आणि या पालकाच्या रसामध्ये हा बटाटा झाकण न ठेवताच छान असा शिजवून घ्यायचा. चला, बटाटा छान वाफवून निघाला, मस्त दिसतंय प्रकरण. आणि आता आपला हा एकदम भन्नाट चवीचा aloo palak तयार आहे. अगदी सोप्या पद्धतीने farasbichi bhaji कशी करायची ते बघूयात. तर चमचमीत अशी ही भाजी होते. याकरता एक बेसिक वाटण तयार करूयात. लसूण घ्यायचा, थोडा जास्त घ्यायचा लसूण, हिरव्या मिरच्या, बाकी तिखट बिखट यामध्ये घालणार नाही, त्यामुळे मिरच्या थोड्या जास्त घ्यायच्या. भाजी चमचमीत झाली पाहिजे. आलं, खोबऱ्याचा किस, सुकं खोबरंच घेतलंय आणि खूप सारी कोथिंबीर. चला आता हे वाटून घेऊयात. वा, बहारदार, बघा काय सुरेख रंग आलाय. वा वा वा, कमाल. वाटण तयार आहे. आता भाजी फोडणीला घालूयात. तर कुकरमध्ये 3 टेबलस्पून तेल गरम करण्यासाठी ठेवलं. यामध्ये सगळ्यात आधी घालूयात मोहरी. मोहरी छान तडतडली की जिरं, हिंग, बारीक चिरलेला कांदा, कढीपत्ता. कांदा हलका मऊ होईपर्यंत परतून घेऊयात. इतका बारीक आणि एकसारखा कांदा आहे ना, आपल्या पुश चॉपरमध्ये चिरलाय. Madhurasrecipeclub.com वरून ऑर्डर करू शकता किंवा व्हॉट्सॲप नंबर देते, तिथेही ऑर्डर प्लेस करू शकता. चला, कांदा मस्त परतून झाला, हलकासा सोनेरी रंग आला. आता हे जे वाटण तयार केलंय हे सगळं वाटण घालूया, मिसळून घ्यायचं. आहा हा, काय सुवास दरवळलाय. आता हे वाटण आहे ना 3-4 मिनिटं तरी छान परतून घ्यायचं कांद्यासोबत. चला, वाटण मस्त असं परतून झालंय. हे वाटण कुकरच्या बेसला चिकटू नये म्हणून हलकंसं पाणी फक्त मी घातलं होतं. आता यामध्ये हळद घालूयात, म्हणजे तो हिरवा रंग. तर यामध्ये फरसबी घालूयात. पाव किलो फरसबी आहे ही, चवीपुरतं. मिठामुळे फरसबीला पाणी सुटतं. आता हे पुन्हा मिसळूयात. आता ही फरसबी छान अशी मसाल्यामध्ये परतून झाली की काय सुरेख रंग आलाय बघा. आता हे थोडंसं अगदी एक चमचाभर पाणी कुकरच्या बेसला टाकायचं, जेणेकरून आपलं मसाला चिकटणार नाही शिजताना. बेस फक्त कोरडा नाही ठेवायचा. त्यावर या थोड्या टोमॅटोच्या फोडी टाकायच्या. एक छोटूसं टोमॅटो घेतलं, दिसायला छान दिसतं, हिरवं लाल. झाकण लावायचं, मोठ्या आचेवर एकच शिट्टी काढायची. चला, श्रावणी घावडा बरोबर एक शिट्टी होईपर्यंत शिजवून घेतला. गरम वाफही गेली यातली, बघूयात आता. वा वा वा, रसरशीत शिजलाय, रंग छान आलाय आणि दिसतोय काय कमाल. आणि या मध्ये मध्ये टोमॅटोच्या फोडी ज्या लुडबुड करतात ना, त्याने अजून हे बहारदार दिसते प्रकरण. वा.
चला आता चणा डाळ कांदा करूयात. तर त्याकरता कुकरमध्ये जरा जास्त 4 टेबलस्पून तेल गरम करायला ठेवले. डाळ कांद्याने जरा रसरशीत चमचमीत छान लागतो. फोडणी खमंग बसली पाहिजे. मोहरी छान तडतडली म्हणजे फोडणी खमंग बसली. जिरं, हिंग आणि भरपूर बारीक चिरलेला कांदा. डाळ कांदा आहे त्यामुळे अजिबात आहे ना कुठेच कमी करायचं नाही आहे. हे करताना कांदा भरपूर घाला. 3 कांदे मी इथे घेतले. चला इथे की नाही हा कांदा छान सोनेरी रंगावर भाजून घेतला. हे बघा. आता यामध्ये घालूयात आलं लसूण पेस्ट आणि याचसोबत सगळे मसाले देखील घालूयात. कांदा लसूण मसाला, थोडीशी हळद, लाल तिखट, थोडा गरम मसाला, अगदी अर्धा चमचा गरम मसाला, चव छान लागते म्हणून मिसळून घेऊयात. आहा हा, मसाल्यांचा काय खमंग सुवास दरवळतोय. मिनिटभर फक्त परतून घेऊयात. काय भन्नाट दिसतोय हा मसाला आणि वास तर एवढा खमंग दरवळतोय. यामध्ये थोडी कोथिंबीर, स्वाद छान उतरतो कोथिंबीरीचा मसाल्यासोबत परतली तर, म्हणून घालते. मिसळूयात. यामध्येच चवीपुरतं मीठही घालूयात. वा, मस्त मस्त. आता इथे ही माझ्याकडे चणा डाळ आहे. ही चणा डाळ आहे ना स्वच्छ धुवून एक 5 तास भिजत घातली होती. आता ही या मसाल्यामध्ये घालूया, मिक्स करूया. आपण कुकरच्या इतर भाज्या करतो त्याच प्रकारे याच्या बेसला देखील अर्धा कप पाणी घालायचं, जेणेकरून डाळ पण शिजेल आणि ते कुकरला चिकटणार देखील नाही. झाकण लावूया. मध्यम आचेवर 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या. चला इथे डाळ कांदा मध्यम आचेवर बरोबर 3 शिट्ट्या होईस्तोवर छान शिजवून घेतला. आता बघूयात. वाह, थोडीशी कोथिंबीरही पेरते वरनं परत. आ हा हा हा, मस्त असा रसरशीत डाळ कांदा झालाय. अजिबात डाळ खाली कुकरला चिकटली नाहीये. शिजली कशी बघूयात. हे बघा, परफेक्ट अशी बोटशेपी शिजली, गळली नाहीये आणि कच्ची पण नाहीये. वाह. चला आता पुढची भाजी करूयात. चला आता क्लासिक अशी आहे ना आपण kobichi bhaji तयार करूयात. 2 टेबलस्पून तेल गरम करायला ठेवलं होतं. यामध्ये सगळ्यात आधी मोहरी छान तडतडली, याचा अर्थ फोडणी खमंग बसली.
जिरं, हिंग, लसूण, खूप सारा लसूण घालायचा, हिरवी मिरची आणि हे लसूण खरपूस सोनेरी रंगावर परतून घ्यायचं. त्याबरोबर मिरची देखील तळली जाते. कोबीच्या भाजीला आहे ना जितका जास्त लसूण तितकी ती छान खमंग होते, त्याचा स्वादही छान येतो आणि अशी खमंग फोडणी बसली की भाजी पण खमंग लागते चवीला. लसूण आणि मिरची खरपूस अशी तळून झाली, काय भन्नाट दिसते प्रकरण बघा. यामध्ये हळद आणि कढीपत्ता, क्या बात. आता यामध्ये घालूयात कोबी बारीक चिरून घेतलेला. कोबी घालून झाला की इथे चणा डाळ आहे, धुवून ही एक साधारण 4 तास भिजत घातली होती, रात्रभर घातली भिजत तरी चालूच शकते. आता कोबीला पाणी सुटावं म्हणून लगोलग मीठही घालायचं आणि छान मिसळून घ्यायचं. वाह, काय सुरेख रंग. मीठ घातलं ना की कोबीच्या भाजीला पाणी सुटतं छान, त्यामुळे वरण पाणी वगैरे शिंपडायची काही गरज नाही आहे. आता काय भन्नाट दिसते बघा, वा वा वा. झाकण ठेवूयात. झाकण ठेवून 4-5 मिनिटं वाफवून घेऊया. मध्यम आचेवर 4-5 मिनिटं हे ठेवलं होतं, काढूयात. छान वाफवला गेलाय कोबी, वा वा वा. पटकन शिजते kobichi bhaji, फार वेळ असं लागत नाही बघा. आता पुन्हा झाकण ठेवायचं आणि आणखी 4-5 मिनिटं वाफवून घेऊया. चला, इथे kobichi bhaji मस्त शिजली आहे. वा, बघा काय सुरेख दिसते. यामध्ये थोडी कोथिंबीर पेरायची, ओल्या नारळाचा चव पण छान लागतो यामध्ये, आणि मिसळूयात. वा वा वा, बहारदार. चला, या प्रकारे आपल्या 4 भाज्या तयार झालेल्या आहेत. kobichi bhaji, डाळ कांदा, aloo palak, पालक आणि बटाट्याची भाजी आणि फरसबीची भन्नाट अशी वेगळी भाजी. आता विचारू नका डब्याला वेगळं वेगळं काय करायचं, करून बघा. पुन्हा भेटूयात, तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा, सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.
Madhurasrecipe महाराष्ट्राची अस्सल चव.